हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.
ताईच्या बाबतीत बोलण्यासारखं काहीच नाही की एवढं आयुष्यामध्ये आणि खडतर प्रवास करून ताईंनी इथपर्यंत हे आणलेलं आहे जीवन. की असं एक 2 वर्षापूर्वीचा काळ होता की त्यांच्या कीर्तनाला कुणी जायचं नाही असं म्हणणारे लोकच त्यांचे कीर्तन ठेवतात, हे लक्षात ठेवा. लक्षात आलं का नाही? की ज्यावेळेला बिग बॉसचं प्रकरण आपल्याला आठवतंय की त्यावेळेला आमच्याच लोकांनी ताईंना भरपूर विरोध केला, पण त्यावेळेला मी, सोपान महाराज, purushottam maharaj, भरत महाराज आम्ही सांगितलं की आम्ही भाऊ म्हणून तुमच्या पाठीशी आहोत, तुम्ही काही काळजी करू नका. आणि तेव्हापासून ताईंनी इथपर्यंत हे की मगाशी जे सांगितलं त्यांनी ते अगदी सत्य आहे की समाज हा त्रास देत असतो आणि त्रास दिल्याच्यानंतर तो त्रास सहन करण्याची शक्ती आपल्यात असली की माणूस मोठा होतो. म्हणून आज लाखो फॅन्स ताईचे महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेर येथे, लक्षात ठेवा. आणि कमी वयामध्ये, एकदम कमी वयामध्ये एवढं मोठं नाव आहे. ताईंना मनापासून खऱ्या अर्थानं धन्यवाद की हे जे बाळासाहेब पाटील आहेत यांनी भगवान शिवाची फार मनातून भक्ती केली आणि शिवसंप्रदायाचे असल्यामुळं आणि त्यांच्या त्या भक्तीचा परिणाम ही मुलगी जन्माला आली म्हणून शिवाची ती लीला म्हणून हिचं नाव शिवलीला ठेवलेलं आहे. लक्षात आलं का नाही? कारण यांच्या वास्तुशांतीच्या टायमिंगला मीच कीर्तन केलेलं आहे घरी, त्याच्यामुळे मला माहिती, म्हणजे हे आठवण करून दिली, बाकी काही नाही. लक्षात आलं का नाही? सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. आज पहिल्या दिवशी आपण एवढ्या संख्येनं उपस्थित आहेत. उद्या तर महाराष्ट्रात आज ही सगळी जी मंडळी आलेत, मला तर सगळ्याचं नामोल्लेख करणं शक्य नाही, पण आपल्या वारकरी संप्रदायाचं वैभव आणि दरवर्षी आपल्या गावाला भेट द्यायची, 5 मिनटं घेतो मी, उद्यापासून 1 मिनिटात थांबेन, की दरवर्षी आपल्या कार्यक्रमाला आवर्जून भेट द्यायची की नामवंत आपल्या जिल्ह्याचं ते वैभव होतं. वैकुंठवासी बाबासाहेब महाराज इंगळे दादा, दादांचे चिरंजीव आज आवर्जून उपस्थित आहेत, सोपान काका इंगळे. जोरदार टाळी वाजून काकांचं स्वागत करा. त्याचप्रमाणे वेद एकदम आचार्यपर्यंत ज्यांचं शिक्षण झालेलं आहे, भागवताचं, रामायणाचं, सगळ्या दादांच्या पुण्यतिथीला इंगळे दादांच्या माऊलीचीच कथा होती, बरोबर आहे की नाही? माऊली आलेले आहेत, माऊलींना मनापासून धन्यवाद देतो. ज्यांच्या संस्थेतील विद्यार्थी आहेत बाबुराव महाराज सौंदने, त्यांनी सुद्धा भाऊ 22 तारखेपासून फार मोठं शिवमहापुराण त्यांनी वडवणीमध्ये ठेवलेलं आहे. मी स्वतः कथा सांगण्यासाठी जाणार आहे, फक्त 2-3 आपल्या सर्व होईपर्यंत 2-3 दिवसाची अडचण आहे. भव्य दिव्य स्वरूपाचं की 5000 लोक त्या ठिकाणी कथेला राहतील एवढं सुंदर नियोजन. इंदुरीकर महाराजांचं कीर्तन आहे, सगळे नामवंत कीर्तन करायची कीर्तनं त्यांनी ठेवले, त्यांना धन्यवाद. त्यांच्या साथीला असणारे योगेश महाराज कानगावकर, त्यांना धन्यवाद. पांडुरंग महाराज आपणही आलात, आपल्याला सुद्धा मनापासून धन्यवाद. लक्ष्मण महाराज आला, बडेवाडीहून आमचे सूर्यकांत भाऊ आले, त्यांना धन्यवाद. सोबत आलेले सगळ्यांना. ताईंचं कीर्तन तुमच्या इथे आहे, इथल्या कथेमधून त्या खूप पैसे घेत, एवढ्या कमी ह्याच्यात म्हणजे इथं असल्यामुळे येणार आहेत, बाकी काही नाही. लक्षात आलं का नाही? इथून जवळ आहेत, त्यांना धन्यवाद. आज आपल्याकडे पहिल्यांदाच, आपल्या गावातच पहिल्यांदा आहेत, खानदेशातलं त्यांचं गाव आहे की जेऊर म्हणून गाव आहे, मास्तर बाबा संस्थांची ते उपाध्यक्ष आहेत, हरिभक्त खायदे म्हणून गाव आहे आणि ते हरिभक्तीपरायण की भगवानगडावर की एकेकाळी की ते नामदेव शास्त्रीजींच्या सोबत आणि संगीताचे क्लास घेण्यासाठी भगवानगडाचे संगीत टीचर म्हणून ज्यांची ओळख आहे रवी महाराज पवार गुरुजी आज आवर्जून आले. जोरदार टाळी त्यांच्यासाठी वाजवा. आणि उद्धव बापूला तर आपण सगळे ओळखता, खिल्लारी गुरुजी यायला थोडा वेळ आहे, एक उद्या येईल ती, बरोबर आहे का नाही? त्यांना धन्यवाद. माऊली महाराज खोटे त्यांना धन्यवाद. बाहेर गावून आलेल्या सगळ्या मंडळीला मी विनम्र भावाने खऱ्या अर्थानं अभिवादन करतो की सगळ्याचा नामोल्लेख शक्य नाही, आपल्या सगळ्याला धन्यवाद देतो. आणि खरं म्हणजे उद्याचं तर आपल्याला कीर्तन माहितीच आहे की सगळी तरुण मंडळी उत्सुक आहेत की ती उद्या आपली पांढऱ्या फेट्यावर आरती पिंगळ्यावाला म्हणतात, लक्षात आलं का नाही? उद्या म्हणजे हरिभक्तीपरायण विशाल महाराज खोले मुक्ताईनगर यांचं कीर्तन आहे, नामवंत कीर्तनकार आहेत. आणि उद्या आपण मोठ्या संख्येनं सगळ्यांनी उपस्थित राहा. अजून काही मी जास्त बोलणार नाही. आज आपण या उत्सवाला खऱ्या अर्थानं प्रारंभ केलेला आहे की दरवर्षी आपण हा अखंड हरिनाम सप्ताह आणि श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सोहळ्याचं आयोजन करत असतो आणि त्यातला हा 7व्या वर्षातला पहिला दिवस आहे. आणि पहिल्याच दिवशी महाराष्ट्रातील नामवंत महिला कीर्तनकार की ज्यांचं फार मोठं नाव आहे, आपण सगळेजण त्यांना ओळखून आहात, अशा महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार कुमारी शिवलीलाताई बाळासाहेब पाटील, म्हणजे त्यांचे वडीलसुद्धा या ठिकाणी उपस्थित. उठा बाबा 2 मिनटं, कुठं आहे हे वडील आहेत. ज्यावेळेला शिवलीलाताई चौथीला शाळेत शिकायला होत्या आणि आळंदीला आल्या त्यावेळेला मी आपल्या मधुकरी आश्रमामध्ये राहिला होतो आणि तिथला मी मॅनेजर होतो. मधुकरी आश्रमातला मॅनेजर म्हणजे तिथं पद्धत अशी होती भाऊ की भजन करायचं आणि 2 चपात्या एक वगराळं वरण द्यायचं आणि ते मुख्य माझ्याकडं काम होतं म्हणजे राहण्यासाठी त्यावेळेला म्हणजे. आणि त्यावेळेला बाबा शिवलीलाताईला माझ्याकडे घेऊन आले की आम्ही बी येत जाऊ, म्हणजे खाण्याची अडचण होती ना आळंदीत, आम्हाला पण 2 चपात्या देत जा, म्हणजे तेव्हापासूनची आमची ओळख आहे. आता ते इथं येण्यासाठी लय कष्ट करावं लागतं, 12 वर्ष गेले त्यांना इथे येण्यासाठी <laughs> कारण हे गाव पवित्र आहे म्हणून 12 वर्षाच्या नंतर त्यांचा सेवेचा योग आला. पहिले एवढं पवित्र आहे <laughs> पहिल्याच दिवशी सेवेचा योग आला. पण असं वाटायला लागलं की 7वा दिवस आहे काय काय की एवढे सगळेजण आपण उपस्थित राहिलात. सर्वांना खऱ्या अर्थानं मनापासून धन्यवाद देतो. दुपारच्या सत्रामध्ये 1 ते 4 या वेळेमध्ये नामवंत भागवताचार्य कुमारी मोनिका दिदी खाडे की ज्यांचं वृंदावनला शिक्षण झालेलं आहे, त्या ताई स्वतः इथं आलेल्या 7 दिवस कीर्तनालाही आणि कथेलाही की सोज्वळ व्यक्तिमत्व कमी वयात, एक 17-18 वर्षाचं वय असेल, 15-16तलंही झालं, पण त्या वयामध्ये सुद्धा एवढं सुंदर, आज जे तुम्ही भागवताला होतात एवढं सुंदर की एवढं एकदम सुंदर भागवत कथा त्यांनी केली. आणि रमेश महाराज सूर्यवंशी यांचं प्रवचनही संपन्न झालं. आता ताईंचं कीर्तन या ठिकाणी संपन्न झालं. परिसरामध्ये सगळ्यांना सांगा, कल्पना द्या. फक्त काय झालं, पत्रिका काढताना ती प्रवचनाची आणि कीर्तनाची वेगळ्या काढल्यामुळं थोडासा चुकीचा मेसेज गेला, पण काही नाही, जे आहे तेच आहेत. लक्षात आलं का नाही? उद्या जे प्रवचन आपण काय केलं, वेगवेगळे उपक्रम, 1 ते 4 कथा, 4 ते 5 प्रवचन, की नवीन नवीन लोक आपल्याला. आता आज किती सरांनी सुंदर प्रवचन केलं बाई, एकदम सुंदर सूर्यवंशी सरांनी केलं तर प्रवचन केलं. उद्या म्हणजे ज्यांचं साळेगावला शांतिब्रह्म eknath maharaj संस्थान आहे, धाम आहे, ते गणेश महाराज जोगदंड त्यांचं उद्या प्रवचन 4 ते 5 आणि उद्याचं कीर्तन विशाल महाराज खोले यांचं कीर्तन आहे. उद्या प्रमुख उपस्थिती म्हणून डॉक्टर श्री तुकाराम महाराज मुंडे शास्त्री यांची उपस्थिती उद्या आपल्याला मिळणार आहे. आणि उद्या विशेष म्हणजे की पंडित श्री केशव महाराज जगदाळे गुरुजी यांचं आपल्याला वादन ऐकायला मिळणार आहे की हजारो विद्यार्थी जे घडवतात, भरत महाराजांना, शत्रुघ्न महाराजाला ज्यांनी घडवलं आणि एक नामवंत गायक म्हणून झुका म्हणून प्रसिद्ध आहे, झुका गुरुजी म्हणून, बरोबर आहे? नावच आहे, देवदास जाधव आहे पण झुका झुका म्हणते त्याला. ती आमच्या इकडे जरा पलीकडे गेलात बीडच्या ओळखी झुक्याचं भजन म्हणते, असं उगं प्रसिद्ध भजन आहे झुका गुरुजीचं, झुका गुरुजीचं भजन, बरोबर आहे का नाही? ते झुका गुरुजीचं उद्या भजन आहे कीर्तन झाल्याच्या नंतर आणि गुरुजी येणार आहेत, म्हणून आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येनं या. अजून एक सुविधा आपल्यासाठी महत्त्वाची की नामसंकीर्तन यूट्यूब चॅनल आहे, त्या चॅनलवर हे कीर्तन सध्या लाईव्ह चालू आहे. आता 1000 1500 लोक बघत होते, मी मगाशी बघितलं, आणि त्या नाम 4,000 5,000 लोक बघत होते. का देवानं सांगितले, ओ उठा जरा, तो सगळ्यांना नमस्कार करा. पात्रीचे स्वामी मनीषानंद पुरीजींचे पट्ट शिष्य आहेत देवाभाऊ गायकवाड, त्यांना खऱ्या अर्थानं धन्यवाद की विनामूल्य की दादा आम्हाला तुमच्या इथं सेवा करायची म्हणून नेटवर्कची सुविधा उपलब्ध करून नामसंकीर्तन पर्व यूट्यूब चॅनल त्याच्यावर लगेच अपलोड झालेलं आहे. हे कीर्तन घरी जाऊन पण आपण बघू शकता. म्हणून विनंती की फक्त गोंधळ कुणी घालू नका, बोलत जाऊ नका की येणाऱ्या वक्त्याला विक्षेप होईल असं कुणी वागू नका, एवढी विनंती आहे. त्या नामसंकीर्तन यूट्यूब चॅनलवर आपण ते कीर्तन बघा. दुसरं म्हणजे की महाराष्ट्रात गाजलेलं की 10 लाख सबस्क्रायबर त्यांचे आहेत, ते मराठी हॉटस्पॉट नावाचं आणि गजर कीर्तनाचं नावाचं यूट्यूब चॅनल आहे. अरविंद शिंदे या ठिकाणी उपस्थित आहे, त्याला सुद्धा धन्यवाद. आमचे निळकंठ भाऊ काष्टे त्यांचं या ठिकाणी स्वरगुंजन नावाचं यूट्यूब चॅनल, त्यांना धन्यवाद. 5-6 जण माघारी लावलेत म्या, लक्षात आलं का? इथं आलेले माघारी लावले, कोण होते सुरुवातीला? तुम्ही होते ना? मी म्हणलं एवढे मोठे नको म्हणून 5-6 जण माघारी लावलेत, आपोआप आले होते सगळे. सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आमच्या गावाचं नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात टावा आणि कीर्तन टाकत असताना सोनीमोहा येथील कीर्तन म्हणलं की आलं पाहिजे अशी काहीतरी व्यवस्था करा, म्हणजे आमच्या गावाचंही नाव महाराष्ट्राच्या बाहेर जाईन. आपल्या सगळ्यांना विनम्र भावाने पुन्हा एकदा अभिवादन करतो. सगळ्यांचे शब्द सुमनानं मी आभार मानतो की सगळ्याचे स्वागत करणं तेवढं शक्य नाही. गावकऱ्याला एकच विनंती की आपल्याला कष्ट दुसरं कोणतंच नाही, फक्त ऐकायला यायचं एवढंच कष्ट आहे. आपण तेवढं कष्ट नक्की घ्या की आपण तर एवढाली कीर्तनकार आणू शकत नाहीत की आमच्या प्रेमामुळे ही सगळी कीर्तनकार येतात. खरं म्हणजे हे उसणंच असतं, हे लक्षात ठेवा. हे काही असं सोपं तुम्हाला वाटून घेऊ नका, बरोबर आहे का नाही? हे फेडावंच लागतं, हे फेडलंय तसं फेडावंच लागतं, लक्षात <laughs> म्हणून हे फेडावंच लागतं. म्हणून असं समजू नका की यांना पैसे लागत नाहीत, असं काही नाही, लक्षात आलं का नाही? <laughs> सर्वांना मनापासून धन्यवाद. उद्या सगळ्यांनी वेळेवर या आणि विनंती एकच आहे, कथेला सर्वांनी या. ताईंची कथा या ठिकाणी दुपारी सुंदर कथा होती. सगळ्याला धन्यवाद. भरत महाराजांना, शत्रुघ्न महाराजांना, दीपक महाराज मेटे, वैभव सगळे आले, सगळ्यांना धन्यवाद. आपल्या आपल्या मुलींना, मुलांना, सगळ्यांना माहेरला गेलेल्या मुली वगैरे 8 दिवसापुरतं बोलून घ्या आणि हा आनंद लुटा, एवढी विनंती करतो. सगळ्यांना विनंती. रामकृष्ण हरी. विठ्ठल जय.
जय जय विठ्ठल जय विठ्ठल.
ओ मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.